माझे मेवणे आहेत, मी त्यांचा मेवणा आहे, बरोबर ना मॅडम? ते माझे मेवणे, मी त्यांचा मेवणा. म्हणजे हिंदीत सांगोचा झाला तर तो माझो सालो आणि मी त्याचो सालो, पण तो लबाड सालो. ठीक आहे, चांगल्या प्रकारे बुवानी या ठिकाणी मनोरंजन बऱ्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त या बुवा माका पटला नाही तुमचा. बुवा तुमचं वय सांगितलं तुम्ही की 67 वर्ष, बरोबर ना? ते बरोबर आहे. पण काय म्हटलास की माझं पाहुणं लय लहान हा. म्हणजे मी ते का म्हणालो, मी खांद्यावर घेतलंय तर तो कदाचित <laughs> आता काय म्हटलं तर तुमका माहीत, पण एवढं बी लहान नाही बुवा मी, <laughs> तुमच्या कानात करण्या इतको. आणि चुकान केले तर तुमका ऐकवचाच बंद होईल, परत ऐकवकच येणार नाही काय. ठीक आहे, एक मजा मनोरंजन बुवांसाठी प्रेमाने बोलतो हा, माझ्या जोडीवाल्यासाठी. अरे तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी. साऊंड हवा होता हो, काय करू. अरे तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी नाही बरी, रीत काना तुझी नाही बरी. बाय बाय पिचली माझी बांगडी.
बांगडी बांगडी बाय बाय पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी बाय बाय पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
ए तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी,
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी,
रीत काना तुझी नाही बरी, रीत काना तुझी नाही बरी.
बाय बाय पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी बाय बाय पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी
ए बाय बाय पिचली माझी बांगडी,
बांगडी बांगडी.
मी निघालो तुम्ही येता का, मी निघालो तुम्ही येता का. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का.
हा धाडलं बोलवणं मला साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन. धाडलं बोलवणं मला साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्यांनी आज्ञा मला, मी आलो. ए. हा रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. हा हा धाडलं बोलवणं मला साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन. धाडलं बोलवणं मला साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्यांनी आज्ञा मला, मी निघालो. ए? हो, माझ्या जोडीवाल्यासाठी खास हरियाण बुवा मेवनो ना.